नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे, जूचंद्र. मित्रांनो, आपण आलो आज हनुमान मंदिर मराठी शाळेच्या पाठीमागे. हा चेंबर तुटलेला अवस्थेत आहे बघा. एरिया पाहून घ्या, त्या चेंबर तुटलेला आहे, पाहू शकता.
फ्रेम तुटलेले आहेत.
हं?
आपले फ्रेम सडले सगळे.
आणि फ्रेम पण सडलेली आहे पहा, पाहू शकता बघा, ही फ्रेम पण सडलेली आहे. तशा प्रकारचे तुटलेले अजून चेंबर असतील तर इथे दुरुस्त करून घ्या, कारण पावसा पाण्याचे दिवस आहेत, कोण पडेल काय होईल, कोणाला लागेल, दुखापत होईल. पत्रा आहे बघा हा, पाहू शकता, कोणत्या पायात घुसेल काय होईल. पावसाने जर पाणी भरेल तेव्हा समजणार नाही की काय झालं आहे काय नाही, लागेल दुखापत होईल. जरा महानगरपालिका जूचंद्र विनंती आहे की ताबडतोब इथे चेंबर बसून घ्या नवीन. धन्यवाद.